जर आमच्याकडे पाऊसच बंद नाही ना, ती माफ आहे ती भूमकडं 20-22 किलोमीटर आहे, ते आहे टँगाला. आमची इथं निक्षे सगळं पाणी आणि सगळी तुरी गेल्या, सोयाबीन गेलं, सगळंच गेलं, उडी ती काय राहिलेलं नाही आमच्यात.
काय नेमकी मागणी काय आहे?
कांद्यात आमची आम्हाला ते शासनानं काहीतरी त्याचं द्यावं ना, काहीतरी चौकशी करून भरपाई. मरायची बारी आली आता, लेकरांनी खायला घालायला काय नाही राहिलं.
ही कांदा किती एकर होता?
2 एकर कांदा आहे माझा.
खर्च किती आला?
खर्च जवळ 1 लाख 1.25 लाख रुपये झाला, त्याला दोनदा पेरला होता मुडू मुडू, तरी बी ते अजून सगळं ही झालंय.
ही माझी शेती कांद्याची आहे. ही 2 एकर मी दोनदा लावला. पाक पाण्यानं नुकसानकी होऊन गेले. शासनाचं काय कोणी अजून माणूस आलेला नाही. तरी सरकारनं दुष्काळ ही जाहीर करावा उस्मानाबाद जिल्ह्याकरिता. अजून बऱ्याच तुरी गेल्या त्या, सोयाबीन गेलं, उडीद गेला आहे, समजा गेलेलं आहे माझं. त्याच्यामुळं शासनानं थोडं गांभीर्यानं लक्ष देऊन दुष्काळ ही उस्मानाबाद जिल्ह्याला जाहीर करावा, ही नम्र विनंती माझी शेतकऱ्याची.
आज आमच्या गावामध्ये 2 महिने झालं पाऊस मुसळधार पडत आहे. सर्व पिके कांदा, तूर, उडीद, मूग, सोयाबीन सर्व प्रमाणात नुकसान झालेले आहेत. तरी शासनाला माझे आपल्या मीडियाच्या माध्यमातून एकच विनंती आहे की सरसंगट अनुदान आम्हाला मिळण्यात यावे, कारण की पंचनामे करायला सुद्धा गरज राहिली नाही. कुठं पण गेले तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी यांनी कांदलगावमध्ये एक भेट देऊन पाहणी करावी. कुठं जरी गेलं तरी प्रत्येक पीक वाया गेलेलं आहे. कुठलंही पीक असं आलेलं नाही व्यवस्थित. सर्वांनी शासनाने सरसंगट अनुदान देण्यात यावे एवढीच आमची विनंती आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.